त्या आजीला गावाला कोण तर नेणार आहे.
कोण?
कोण तर बघ.
माशी.
हा.
मावशी.
मावशी? कुठली मावशी?
नाही, लोक.
लोक? कोणची लोक? ती काका येणार आहे.
कुठले?
तिकडचे काका येणार आहे ती.
कुठले?
तिकडचे पंढरपूरचे.
पंढरपूरचे?
हा, सालूच्या आजीला न्यायला.
सोनूचे.
जाऊ दे का मग?
पाया.
जाऊ दे का आजीला?
नो.
हं? नेऊ दे का आजीला?
कोण?
आजीला म्हणा जाऊन लवकर या म्हणा.
कुठल्या?
म्हण की आजीला म्हण, तुम्ही जाऊन लवकर या म्हणा.
आजी गावाला जाणार, येणार ना आजी माघारी.
का गं, येऊ दे की.
नको म्हणते आजी यायला. तुला त्रास देतो.
नाही.
तू लय कडकड करतो, आगावपणा करतो. म्हण आजीला जाऊ नका म्हणा.
जाऊ नका.
ऐकायला येत ना आजीला.
मोठ्यानं बोल, ऐकू
मोठ्यानं म्हणायचं, मोठ्यानं.
जाऊ नका.
नाही तर.
काय म्हणल्या?
जायचं नाही.
बर, आणि ती न्यायला काका आल्यावर काय करायचं?
त्याला घेऊन
आजीला न्यायला काका आल्यावर काय करायचं?
अगं, बाबा आणते.
बाबा आणतेत कुणाला?
हिला.
आजीला आणतेत माघारी? बर, मग जाऊ दे का?
नको.
जाऊ दे, सोड.
नको.
जाऊ दे, जाते म्हणते आजी.
नाही.
आगावपणा करते आजी.
नाही.
जाऊ दे, सोड.
नको. कुठल्या? बरोबर.